मी भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या प्रतिमेला अभिवादन करते. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर वरील मान्यवर व विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय म्हणजे मी वाचलेले पुस्तक व त्यातील मानवी मूल्य. मानवी मूल्याचा विचार करायचा झाल्यास नीतिमत्ता हे मानवी मूल्य मला सर्वात महत्त्वाचे वाटते आणि हे मूल्य मला मी वाचलेल्या रॉबर्ट ग्रीन यांच्या मानवी स्वभावाचे नियम या पुस्तकामध्ये आढळलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण शालेय जीवनात ज्ञान घेतो, पण या ज्ञानाबरोबर शील, चारित्र्य आणि संस्कार हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे असतात आणि ते आपल्याला आपल्यामध्ये रुजवायचे असतात. याला नैतिक मूल्य असे आपण म्हणू शकतो. ज्ञान आणि मूल्य याबाबत विसंगती आहे. ज्ञान देता सुद्धा येते, घेता सुद्धा येते, परंतु मूल्य ही आपल्याला आपल्यामध्ये अंगीकारावी लागतात. त्याची रुजवणूक करणे हे खूप गरजेचे असते. आज आपण पाहतो चहूकडे स्वार्थ आपल्याला आढळून येतो, पण मित्रांनो, आपल्यामध्ये नैतिकता हे मूल्य जर रुजलेले असेल तर आपण इतरांचे नुकसान करणार नाही. शिवाय आजूबाजूला कोणी दुःखी दिसल्यास आपण त्यांना आपण त्यांचे दुःख दूर करण्याचा प्रयत्न सुद्धा करू. आणि आजच्या या समाजामध्ये हे मूल्य असणे फार महत्त्वाचे आहे. एवढे सांगून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.